सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. माझा व्हिडिओ जे लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय त्यांना मनापासून धन्यवाद. आजचं सकारात्मक वाक्य आहे, माझ्या आयुष्यातील प्रत्येक भरपूर सकारात्मकतेबद्दल मी कृतज्ञ आहे, आभारी आहे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक भरपूर सकारात्मकतेबद्दल मी कृतज्ञ आहे, आभारी आहे. सुरुवातीपासूनची माझी वाक्य, पहिली 2-3 वाक्य अशी होती की नकारात्मकता काय आणि ती कशी बाहेर काढायची. त्याच्यानंतर पूर्ण नकारात्मक ऊर्जा बाहेर काढल्यानंतर आपला संपूर्ण ऑरा हा सकारात्मकतेने परिपूर्ण झालेला आहे. त्या दिवसापासून फक्त सकारात्मकतेबद्दलचे विचार, सकारात्मकतेबद्दलची वाक्य आपण पाहतो आहे. भरपूर सकारात्मकता आज माझ्या अवतीभोवती आहे, माझ्यामध्ये आहे. जे लोक, जे विचार, ज्या ऊर्जा, ज्या शक्ती माझ्या ऑराच्या जवळ किंवा माझ्या सानिध्यामध्ये येतात, माझ्यासमोर येतात, त्या प्रत्येक ऊर्जेमधून मला सकारात्मकताच मिळते आहे. आणि आधी जसं सांगितलं की प्रत्येक गोष्टींसाठी सजीव निर्जीव असो, कुठल्या व्यक्ती असो, अणुरेणू असो, ब्रह्मांडीय शक्ती असो, सगळ्यात महत्त्वाचं निसर्गाचे आपण रोज आभार मानले पाहिजे, रोज कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. या कृतज्ञतेमुळे, आभारी राहिल्यामुळे आपले प्रेम, आपले हृदय प्रेमाने आणि कृतज्ञतेने परिपूर्ण होते. आणि याच कृतज्ञतेमुळे सकारात्मक ऊर्जा आणखीन आपल्याभोवती वाढत राहते, सकारात्मकतेचा ऊर्जा वाढत राहतो. हे खूपच मोठं महत्त्वाचं आणि खूप छान वाक्य आहे. माझ्या आयुष्यातील भरपूर सकारात्मकतेबद्दल मी कृतज्ञ आहे, आभारी आहे. माझे सकारात्मकतेबद्दलचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचत असतील, तुम्ही त्याचा उपयोग करून घेत असाल तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.